केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब हे काल रात्री उशिरा कोल्हापूरमध्ये कामासाठी आलेले होते आणि उशिरा आलेले असल्यामुळे त्यांनी आज आम्हाला काही प्रमुख मंडळींना सकाळी बोलवलं होत्या आज सकाळी मी कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार संजय मंडलिक साहेब हातकनंगलेचे उमेदवार जयशील माने संभाजी राजे आम्ही जवळजवळ एक तास दीड तास भेटलो त्यांनी या दोन्ही मतदारसंघाचा पूर्ण आढावा घेतला म्हणजे आतापर्यंत काय काय पक्षाच्या वतीनं कार्यक्रम राबवण्यात आले कोणाकोणाच्या सभा झाल्या काय स्थिती आहे पूर्वीची काय स्थिती होती एकोणीसशे अशी सविस्तर माहिती त्यांनी या विभागातली घेतली काही वेगवेगळ्या घटकांच्या पक्षांची माहिती घेतली जे तीन घटक पक्ष आपल्यासोबत आहेत कोल्हापूरमध्ये आता भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी हातखननीमध्ये जन स्वराज्य पक्ष आहे तारा पक्ष आहे अपक्ष उमेदवार आहे अपक्ष आमदार आहे हे सगळे कशा पद्धतीने काम करतात आणि अतिशय सविस्तर चर्चा करत असताना सहकाराबद्दल या विभागातल्या कृषी क्षेत्राबद्दल या भागातल्या राजकारणाबद्दल आणि देशाच्या एकंदरीत परिस्थितीबद्दल दे किंवा राज्याच्या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक चांगली सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली आणि दोन्ही जागा आपल्या चांगल्या मताधिक्यानं आता आघाडीवर आहेत अशा पद्धतीने एक सकारात्मक संदेश त्यांनी दिलेला आहे परंतु प्रचार जो आहे तो पाच तारखेला पाच वाजता जरी थांबत असला तरी आपला प्रचार है परें जो आहे तो सात तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जोपर्यंत वोटिंग मशीन सील होत नाहीत तोपर्यंत आपला प्रचार आपले सगळे कार्यकर्ते हे त्या प्रक्रियेत असले पाहिजेत हा एक महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे त्याचबरोबर उन्हामुळं गेल्या तीन फेजमध्ये वोटिंगचं प्रमाण कमी झालं आहे तर सकाळी दहाच्या जास्तीत जास्त मतदान वोटिंगसाठी नेण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना कराव्यात ही एक महत्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा